नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय अकरावं, निहकर्मी पतिव्रता कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत चार ते सहा. पतिव्रतेकडे समर्पण भाव असतो. ती आपल्या पतीशिवाय कोणाचाही विचार मनात आणत नाही. कबीर सुद्धा त्या पतिव्रतेप्रमाणेच परमात्म्याला समर्पित आहेत. हीच गोष्ट ते एका सुंदर अशा उदाहरणाने पटवून देत आहेत. ऐकूयात आपण चौथा दोहा.
कबीर रेख सिंदूर की काजल दिया न जाई, नैनु रमैया रमी रह्या दूजा कहाँ समाई. कबीर रेख सिंदूर की काजल दिया न जाई, नैनु रमैया रमी रह्या दूजा कहाँ समाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. रेख, रेख म्हणजे रेषा, स्यंदूर म्हणजे सिंदूर, रमाईया म्हणजे रमण करणारा राम किंवा परमात्मा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की सौभाग्यवती पतिव्रता आपल्या भांगात सुन सिंदूर भरते, तिथे काजळ घातलं जाऊ शकत नाही. तसंच ज्या माझ्या डोळ्यात राम प्रस्थापित झालेला आहे तिथे दुसरी कोणतीही गोष्ट म्हणजे सांसारिक आकर्षणांना स्थान देता येईल का? पतिव्रता आपल्या भांगात सौभाग्याचं चिन्ह असणारा सिंदूर घालते. कपाळाला कुंकू लावणं तसंच भांगात सिंदूर भरणं हे सौभाग्याचं लक्षण आहे. जी ती वस्तू ज्या त्या ठिकाणी शोभते. केसात सिंदूर घालता येतो तिथे काजळ कसं घातलं जाईल? किंवा डोळ्यात काजळ घातलं जातं तिथे सिंदूर कसा घालता येईल? तसंच डोळ्यामध्ये परमात्म्याला स्थान दिलं असताना तिथे दुसरी कोणती गोष्ट प्रस्थापित करता येईल का? सर्वत्र भ्रमण करणारा राम हाच एक सर्व शरीराला व्यापून राहिलेला आहे. ध्यानी मनी त्याचं स्मरण, त्याचं चिंतन चालू असताना आता दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचं चिंतन भक्त करू शकत नाही. पुढचे ऐकूयात मराठी साखी.
रेखावा सिंदूर तो जेथे काजळ कसे घालावे, नेत्रामध्ये राम असता तिथे दुजा न समावे. रेखावा सिंदूर तो जेथे काजळ कसे घालावे. नेत्रामध्ये राम असता दुजा तिथे न समावे.
भक्ताच्या मनात परमात्म्याच्या भेटीची ओढ कशी असते ते कबीरांनी पुढच्या दोह्यात एका सुंदर उदाहरणांनी पटवून दिलेलं आहे. ऐकूयात आपण पाचवा दोहा.
कबीर सीप समंद की रटै पियास पियास. समुद ही तिनका बरी गिणै स्वाती बूंद के आस. कबीर सीप समंद की रटै पियास पियास. समुद ही तिनका बरी गिणै स्वाती बूंद के आस.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सीप, सीप म्हणजे शिंपला, समंद म्हणजे समुद्र, पियास तहान, तिणका तृण. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की समुद्रातील शिंपला त्याच्या पाण्याने तृप्त न होता तहान तहान म्हणून ओरडतच असतो. स्वाती नक्षत्रातील पाण्याच्या थेंबाच्या पुढे तो विशाल समुद्राला कसपटा समानच लेखतो. मोत्याचे शिंपले स्वाती नक्षत्रात पाण्याच्या पृष्ठभागावर तोंड उघडून तरंगत असतात. स्वाती नक्षत्रात पडणाऱ्या पावसाचा एक थेंब मुखात पडताच ते आपले तोंड मिटून घेतात आणि मग समुद्राच्या तळाशी जातात. कबीर कल्पना करतात की हे समुद्रात असणारे मोत्याचे शिंपले जणू काही तहान तहान म्हणून ओरडत असतात. वास्तविक समुद्राच्या विशाल पाण्याचा साठ्यातच ते असतात, पण समुद्राच्या पाण्याची त्यांना काहीच मातब्बरी नाहीये. ते स्वाती नक्षत्रात पडणाऱ्या पावसाची वाट पाहत असतात, जणू ते समुद्राला कसपटा समानच लेखतात. कबीर या उदाहरणातून सांगतात की भक्त सुद्धा अनेक सांसारिक आकर्षणांमध्ये राहत असतो, पण त्या सांसारिक आकर्षणामध्ये तो रमत नाही. त्याला ओढ असते ती एकमात्र परमात्मा भेटीची, आणि त्याचीच तो त्या शिंपल्यासारखी आतुरतेने वाट पाहत असतो. आपल्या प्रेमास्पदापेक्षा दुसरी कोणतीही गोष्ट महत्त्वाची वाटत नाही. ऐकूयात आता आपण मराठी साखी.
शुक्ती समुद्रामध्ये ही रटते मजसी तहान तहान. वाट पाही स्वाती थेंबाची तिज सिंधू तृणा समान. शुक्ती समुद्रामध्ये ही रटते मजसी तहान तहान. वाट पाही स्वाती थेंबाची तिज सिंधू तृणा समान.
हवा दोहा ऐकूयात.
कबीर सुख को जाई था आ गए आया दुख. जाही सुख घरी आपने हम जाने और दुख. कबीर सुख को जाई था आ गए आया दुख. जाही सुख घरी आपने हम जाने और दुख.
कबीर म्हणतात की विषय विकारांनी भरलेल्या या संसारातील सुखामध्ये लिप्त होण्यासाठी जातच होतो, पण अचानकच मला परमात्म्याच्या विरहरूपी दुःखाचा साक्षात्कार झाला. हे संसार सुखा, आता तू तुझ्या घरी जा, कारण मी सर्व सांसारिक सुखांना तिलांजली देऊन ईश्वराच्या प्राप्तीसाठी विरह दुःख सहन करणं हेच लक्ष्य बनवलेलं आहे. आनंद प्राप्ती हे प्रत्येक जीवाचं लक्ष्य असतं. सर्वसामान्य जीव सांसारिक गोष्टीतून आनंद मिळवण्याचा प्रयत्न करीत असतात, पण सांसारिक गोष्टी नश्वर असल्यामुळे त्यांना प्राप्त होणारा आनंदसुद्धा नश्वरच असतो. तो कायम टिकूही शकत नाही. मग पुन्हा तो दुःखी होतो आणि मग पुन्हा पुन्हा आनंदाचा शोध तो घेतच राहतो. पण ज्यावेळी सद्गुरू भेटतात त्यावेळी ते त्याच्या मनात विरहाची आग प्रज्वलित करतात. अशीच विरह ज्वाला सद्गुरूंनी कबीरांच्या मनात प्रज्वलित केलेली आहे. आणि मग कबीर सांगतात की हे सुखा, आता तू आपल्या घरी जा, आता मला हे विरह दुःखच सुख वाटत आहे, कारण या विरहातून मला एक ना एक दिवस परमात्म्याची प्राप्ती होणार आहे. आता ऐकूयात आपण मराठी साखी, आणि ह्या साखीबरोबरच आपण आपला आजचा भाग संपवणार आहोत.
सुखासाठी वणवण फिरता समोर आले दुःख. जा सुखा तू घरी आपुल्या प्रिय विरहाचे दुःख. सुखासाठी वणवण फिरता समोर आले दुःख. जा सुखा तू घरी आपुल्या प्रिय विरहाचे दुःख.